मामा, जर ग्लासा पारलीस तर तुला काय देते फक्त बघ तू.
गबला शॉट, गबला शॉट.
नाही दिला नाही तुला रॉयल ग्रीनचा खंबा चाललो.
एक हांडा ठेवला.
पॅक वाला ग्लास ठेवलाय.
गुड मॉर्निंग सर्वांना. तर सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर नमस्कार मंडळी, आज सकाळी झाली म्हणजे रात्रभर जागरण झाला भरपूर आणि सकाळी वर 5 वाजता ते बेल लावली, 5 आणि 7ची. तर त्या 5च्या बेलला उठलो नाही, 7च्या बेलला उठलो. उठलो न उठलो तर सिलेंडरचा पाईपच फाटला सिलेंडरचा. बघा, म्हणजे चालू केला ना, इथून इथून चालू केलं ना की हवा येते. बाबा फुटा बिटाचा स्याप नको म्हणून पाईप आणला गेलो आणि सकाळी सकाळी पाईप आणला. हे बघा हार्डवेअरमधून, हे बघा यो पाईप खलास. तर त्याच्यामुळे जरा लफडा झालाय, लफडा झालाय, लफडा. आता काय करू समजत नाही. कोणतरी लावायला मना काय लावताय नाही, मिस्त्री बिस्त्री हांडणी लावते म्हणजे सेमी मी कॉन्क्रीट म्हणजे परत हवा नको लावायला. तर आजचा दिवस खूप स्पेशल आहे कारण आज महाशिवरात्र आहे. वर्षातून एकदा येते महाशिवरात्र, दोनदा येणार नाही असं माहीत आहे. तर लवकर जाऊन माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, कारण आज जे मेन म्हणजे कसं आहे माहिती आहे का, जिथे महाशिवरात्र भरतंय माझ्या घराजवळच भरते, जिथे महाशिवरात्र भरते ना तिथेच माझं घर आहे. माझ्या घराजवळच महाशिवरात्र भरते, बघू शकता तुम्ही. हे बघा, हे बघा, अजून दाखवते चला. घराजवळच महाशिवरात्र, त्याच्यामुळे टेन्शन नाही. तर आजच्या दिवसामध्ये अजून आम्ही दर्शन घ्यायला पण गेलो नाही. चला जाऊयात आपण दर्शन घ्यायला. दर्शन घेतल्यानंतर काय कपडे घालतं काय नाही ते अजून पत्ताच नाही. बारका होतं तेव्हा कशी आवड होती ना, 7ला देवाचं दुकान उगारीन का बघायला, किसन 10 आणि 20 रुपये असं ते. ते दिवस वेगळे होते, पैसे नव्हते पण मजा भरपूर होती. तर लवकर जाऊन माझ्या चॅनल सबस्क्राईब करा आणि चला आता दर्शन घ्यायला मंदिरामध्ये.
दर्शन घेऊन आलो. म्हणजे फर्स्ट टाइम एवढी लाईन होती नाही कुठे. आज जत्रेला म्हणजे आमच्या 99 वर्ष पूर्ण झालीत नाही कुठे. जरा बरा वाटला. आता 100 वर्ष जरा हटके असेल काहीतरी, जाम भारी करू. दर्शनाला एवढी लाईन होती ना बेकार अवस्था. त्यांची खूप हैराण केली. दर्शन घेतला आणि कडेकडेने घरात आलोय. तुला बघा मिक्की माऊस फुगवलं. ला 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 ला. कुठे मिकी माऊस मध्ये बसशील? म्हणा बसत आहे.
बाजूला बाजूला, चला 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 मॅडम, इकडची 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 इकडची.
चल चिकू चिकू चल लवकर.
तुझ्या आईला
ती बघ चिकू बघ चिकू बघ कशी चालते.
सगळा करा बाबा, हात बीत मोरू नका बाप्पा, तुम्ही जत्रा
आकू काय बोलत आहे दोन शब्द?
सावकाश, हात बीत मोरला तर आमचं वांदा होतो बेकार अवस्था. सावकाश या, सावकाश या. चला 20 रुपये 20 रुपये. जा पटकन जा पटकन.
हे 20 रुपये मध्ये किती?
20 रुपये 15 मिनिटं, जास्त नाही. 3 तास ठेवू तुम्हाला 20 रुपये.
न फुटला तर
कुठला त्या कुठे कल्लू बसते का बघा, कल्लू बसस.
बस रे.
अरे 4 तुकडे होतील, 4 तुकडे याचे. या लवकर लवकर या लवकर या. आधी 35 जणांना पाठवलं.
अरे कमी खा कमी खा. हे बघ किती पैसे जमा केले. हे कोणी दिलं?
आबानी.
हा दर असं ये
आईने.
ये 50.
हे माझं.
हा न खपवलंस का ती?
100 रुपये.
जत्रण फिरायला येतान काय खावायला येतान?
हे पाहिजे काही?
तूच खा नाही तूच पी. इकडची या. सावका सावका चिकू ये.
पोरीन पोरा नाही.
शाबास शाबास. ती बघ ती बघ ती बघ. चिकू बाय बाय कर चिकू.
बाय बाय कर बाय बाय कर, बाय बाय.
लंबा उड्या मारा.
मग नीट घे. ए चिकू
बघ.
हिच्या बहिणा पिस्तूल पिस्टन माहीत 11.
अरे ए उभी राहा उभी राहा.
ए कसला उभरी बरं पिस्टन माहीत 11.
मामा जर ग्लासा पारलीस तर तुला काय देते फक्त बघ तू.
क्रिकेटचा अनुभव आहे, नाही दिला नाही तुला रॉयल ग्रीनचा खंबा चाललो.
बघू बघ. एक हांडा ठेवला.
पॅक वाला ग्लास ठेवलाय आणि वाला ग्लास ठेवला याला.
यो बेकार जोक होता रे. Back jump, back jump, back jump. Height हाईटला येऊन.
होडी खोलायला लागली पाहिजे बघ.
आधीच बघ. ए, कॅन्डी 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 मी मारते, थांब, कॅन्डी मी मारते. तर सगळं पारलेस ग्लास. आता काय देऊ तुला? बँटन बँटन बँटन. बघू काय पार्सल आहे बघू. अरे नो पार्सल काय? Parcel parcel
yorker yorker.
Parcel. पाचशे. तशी जत्रा झाली आणि जत्रा झाली म्हणजे पहिला दिवस झाला जत्रेचा, आजचा दुसरा दिवस. मी एका दिवशीचा व्लॉग म्हणजे 2 दिवसाचा 2 व्लॉग ठेवणार होतो, पण नको, एकच ठेवतोय, कारण एका व्लॉग बघायला जरा मजा वाटेल. तर आजचा दुसरा दिवस आहे. काय चिकू काय करते? खाऊ का ते का का? हां, तर आज दुसरा दिवस आहे. तर आज दुसऱ्या दिवशी आमच्या गावात जेवण असतोय. मेन म्हणजे मजा एवढी भारी आली ना की यावर्षी म्हणजे लाईट वगैरे भरपूर ठेवलं, त्याच्यामुळे रात्रभर जत्रा राहिली. अशी दर वर्षानुवर्षे राहू दे, कारण 99 वर्ष होतं आमच्या जी जत्रा भरते त्याला 99 वर्ष कंप्लीट झालीत. पुढच्या वर्षी 100 वर्ष कंप्लीट होणार आहेत. लाल टी शर्ट घातली, लाल भडक ने बेधडक. चला आता जाऊया जेवणाला, कारण जेवण असतं आमच्या गावात दुसऱ्या दिवशी. तर जेवणाला चालू, तर सगळी ताई वगैरे भाऊ वगैरे सगळी खाली बसलीत. गुड्डी पण माझी बायको पण खाली बसली, तर त्यांना भेटूया. चला जाऊया खाली जेवायला. खाली म्हणजे मंदिर, त्यांना घेऊन जाईन मंदिरात जेवायला. दे थापर दे, दे थापर दे. तिचे मार, तिचे मार, तिचे मार, मार थापर मार, तिचे व्हिडिओ करते मार. आया आया या तिच्या मार, थापर मार. मेन म्हणजे आमच्या या उरणच्या कलंबुसरे गावामध्ये माझ्या असं मंदिर, आमचं शिवमंदिर असं आहे की त्या मंदिरामध्ये तुम्हाला कुठेच बघायला नाही मिळणार, ते आमच्या गावात बघायला मिळेल तुम्हाला. कारण म्हणजे कसं असतं, मंदिराच्या बाहेर नंदी असतो, काळभैरव नसतो, असं वेगवेगळ्या ठिकाणी असतात. तर आमच्या गावाच्या मंदिरामध्ये काळभैरव, शंकराचे पिंड आणि नंदी पण एका मंदिरातच आहेत. चला आई आल्या, जेवल्या?
आली आई, आई आली, आई जेवली, आई आली.
चला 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 जवळ चला चला जवळ चला जवळ चला. भाजी आहे हो. तेल. आल्या आल्या जवाला आल्या जवाला आल्या. बाबा कशी तरी जागा भेटली जेवायला एकदाची. त्याला कधी?
आवरा तरी जेवीन आज. आवरा तरी पक्की भूक लागली.
लाडू कधी खाशील?
आता सध्या 2 गुलाबजाम खाल्लं, मसाला येतोय आता.
आणि लाडू?
लाडू नाही आवरत मला.
मग गुलाबजाम कधी खाशील अजून?
आणि बघू भेटतील नवरा खावा.
15-20.
तोडूच नाही. किसन भरून आणलं घरची.
काय बोलायचं आहे? टाक. टाक. नाही टाका टाका आता ना इकडे बघ पिशवी घसतोय. घरा धरपशी. उंदीर जरी चालला नाही तरी तो जेवणाला
वारले गपचा बस.
दिलं.
नको नको.
द्या द्या लाडू द्या. हा. आता जेवलो वगैरे आणि घराजवळ आलो आणि 2-4 फोटो काढले. नाही कसं वाटलं तुला?
तुझे 4 फोटो, माझे 2, 6 फोटो.
6 झालं. यो घरची जेवून आला, मनाबद्दल वरण आवरण नाही. अरे मग तू तेलाशी जेव, पाण्याशी जेव.
अरे जाऊ दे, चांगला.
Okay ignore. चला आता जत्रेमध्ये थोडा फिरूया. नमस्कार.
नमस्कार. जुनी परंपरा टिकावी म्हणून आम्ही गांधी टोपी घालतो.
असं आहे का?
पहिल्यापासून आमची सवय आहे ती.
आणि
आपल्या नवीन पिढीला कळलं पाहिजे की आपल्या गांधी टोपी घालायला पाहिजे. जसा हिंदू धर्माचा आपला टिला, मामेडी लोक जशी आपले त्यांची टोपी, तशी आपला हिंदू धर्माची टोपी आणि कपाळी गंध हा पाहिजेच. माणसाच्या मनामध्ये भक्तिभाव पाहिजेच. श्रद्धा माना, अंधश्रद्धा मानू नका.
बरोबर आहे.
ओके.
जय महाराष्ट्र भाऊ.
मला काय बोलत आहे?
जय महाराष्ट्र भाऊ.
शाबास. हा यांचा हल्ली डिस्कस चाललाय, कोण कोण काय काय घेईल, कोण काय घेवाचा नाही. नाही आई मला काय घेशील? आई मला काय घेशील? चैन म्हणा. कोणला तुम्हाला काय घ्यावाचा वहिनी? बाळाला एक गुंडी घ्या, गुंडी. काय नाही नाही मग पातेला घ्या घसाला.
आ? चला जत्रेन चला, बोलवली ना आपल्याला. ठीक आहे चल. ओ चहा जसा.
गरम गरम चाय.
घ्या घ्या.
घ्या घ्या.
अहो टका.
ए, गरम गरम चाय.
चहा चहा.
गरम गरम.
कोणचा आणलंस?
आणतो आणतो आणतो.
चावले चावले बोलता. अरे देता या बघा, यांना कोरा जसा कोरा.
गरम गरम चाय.
आवाज.
गरम गरम चाय. चाय गरम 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 चाय. गरम गरम चाय. सासूबाई कसं होतं?
सासूबाई या अंदर. आजा जा रे जा अंदर.
ए चले चले खाली चला खाली पाठी माहिती बंद करायला आतमध्ये नुसतं हे खाली आहे. ए खाली आहे.
या ऊपर. हा. एक चपटव वर तर वर वर तो बिगरव लाव तुम्ही तोर लाव.
अरे टांगलीला जावं, तो नंबर आहे ना, दिसत पण नव्हता.
हात लावली मग.
यो यो.
हे बघा आता फॅन आलेत माझे. वाशीवरून आलो ना? कुठून आलो? कुठून आलो तुम्ही?
हे पाणी.
नाव काय तुझा? तुझा रोज ब्लॉग बघतो, व्हिडिओ आवडता? Thank you. Bye bye करा. Bye bye. मस्त जत्रेमध्ये फिरलो वगैरे. आता जेवायला घेतलीस का नाही? जेवायला काय घेतलं मला खरं सांग जत्रेची?
काय नाही.
मग लाव त्या सोरा इकडे जोक बघा, नायकीची बुटा न पुमाचा सॉक्स. काय बोलशील हे बघ.
मस्त.
मस्त.
नायकीचे बुटाटे, पुमा सॉक्स.
हो, उरण पडवेल.
उरण पनवेल. ये ये, तुझीच कमी होती, ये.
काय आणलाच?
काय आणला चिकू?
तुम्हाला घर पाहिजे, बसली होती रागान.
हा.
पाहिजे मिनल ताईला इच्छा.
काय काय आणला चिकू? काय आणला चिकू?
शेवटची फेरी मागास.
झाली दुकानात तरी ते घसरगुंडीवर बसलेली बोल.
एक दुकान सोडण्या का त्यांची वस्तू घेतली नाही. ए ए ए, दरवाजा इकडे बघ. चिकू, काय आणलास? इकडे बघ, काय आणलीस? लाटणी आणलीस. काय आहे चिकू? काय उघराच्या आयरन केलं रे.
आवडला तुला? आवडला? कोण दिला तुला? कोणी घेतला?
कोणी घेतला? कोणी घेतला? तो कोणी घेतला? आईने घेतलं नाही. अरे.